नमस्कार, PrimeTime Maharashtraमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. केंद्रातल्या मोदी सरकारनं आज लोकसभे सभेमध्ये वक्फ कायद्यामध्ये एक मोठी सुधारणा करणारं जे सुधारणा विधेयक आहे ते मांडलेलं आहे. केंद्रीय अल्पसंख्याक मंत्री kiren rijiju यांनी हे मंजुरीसाठी ठेवलं आणि हे विधेयक मांडण्यापूर्वी या विधेयकावरून बरेच वादही निर्माण झालेले आहेत. मुळामध्ये आपण वक्फ कायदा जो आहे तो समजून घेऊयात, तो काय आहे आणि याच्यावरनं वाद का होत आहेत. दोन हजार तेरामध्ये यू पी ए सरकारच्या काळामध्ये वक्फ बोर्डाचे अधिकार हे वाढवण्यात आले, अमर्यादित वाढवण्यात आले. यामध्ये सामान्य मुस्लिम, गरीब मुस्लिम महिला, घटस्फोटित मुस्लिम मुलांची मुलं, महिलांची मुलं, शिया, बोहरा यांसारखे जे समुदाय आहेत या यांनी सगळ्यांनी एक मागणी केली की याच्यामध्ये बदल व्हायला पाहिजे. आज वक्फमध्ये सामान्य मुस्लिमांना स्थान नाही आहे, फक्त शक्तिशाली लोक याच्यामध्ये आहेत की ज्यांना फायदा होतोय. महसुलाचा प्रश्न आहे, महसूल किती येतो याचा अंदाज कोणीच लागू देत नाही. देशामध्ये सध्या तीस waqf board आहेत आणि सगळे वक्फ बोर्डांची जी मालमत्ता जर आपण बघितली तर ती दरवर्षी दोनशे कोटी रुपयांचा महसूल हा त्यांना त्याच्यातनं मिळत असतो. एकूण अशी सगळी स्थिती असताना आता मोदी सरकार हे जे सुधारक विधेयक जे आहे हे का आणू पाहत आहे, यामध्ये मोदी सरकारचा नेमका उद्देश काय आहे हेही समजून घेतलं पाहिजे. मंत्रिमंडळानं वक्फ कायद्यामध्ये सुमारे चाळीस सुधारणांना मंजुरी दिलेली आहे. मोदी सरकारला कोणतीही मालमत्ता वक्फ मालमत्ता म्हणून घोषित करण्याच्या वक्फ बोर्डाच्या अधिकारावर अंकुश ठेवायचा आहे आणि या सुधारणांचा उद्देश वक्फ बोर्डाच्या कोणत्याही मालमत्तेला वक्फ मालमत्ता म्हणून नियुक्त करण्याचा अधिकार मर्यादित करणं हाच आहे. मालमत्तेसमोर केलेले दावे वक्फ बोर्डाकडून अनिवार्यपणे पडताळले जातील. दुरुस्ती विधेयक मंजूर झाल्यानंतर वक्फ मालमत्तांच्या व्यवस्थापन आणि हस्ता हस्तांतरणामध्ये त्याचे मोठे देखील बदल जे आहेत ते करता येणार आहेत किंवा ते होणार आहेत. कायद्यामधल्या या बदलामुळे आता नेमकं काय होईल तेही आपण बघणार आहोत. सध्याच्या कायद्यानुसार राज्य आणि केंद्र सरकार वक्फ मालमत्तेमध्ये हस्तक्षेप करू शकत नाही. या दुरुस्तीनंतर वक्फ बोर्डाला आपल्या मालमत्तेची जिल्हा दंडाधिकारी कार्यालयामध्ये नोंदणी करावी लागेल, जेणेकरून मालमत्तेचं मूल्यांकन करता येणार आहे, महसूल तपासता येणार आहे. वक्फ बोर्डाच्या वादग्रस्त आणि जुन्या मालमत्तेची नव्यानं पडताळणी करता येणार आहे. मंडळाच्या रचनेमध्ये बदल करण्यात येणार असून त्यामध्ये महिलांचाही सहभाग हा निश्चित करण्यात येणार आहे. ज्या मालमत्तांवर waqf board किंवा कोणत्याही व्यक्तीनं दावे आणि प्रतिदावे केलेले आहेत त्यांनी त्यांनाही नवीन दुरुस्ती कायदा हा लागू होणार आहे. आता वक्फ कायद्याच्या कलम एकोणीस आणि चौदा मध्ये बदल होणार आहेत, त्यामुळे केंद्रीय वक्फ परिषद आणि राज्य वक्फ बोर्डाच्या रचनेमध्ये हे बदल शक्य आहेत. waqf board आणि वक्फ काउन्सिल या दोन्ही ठिकाणी प्रत्येकी दोन महिलांची नियुक्ती केली जाणार आहे, जी आजपर्यंत होत नव्हती. आता वक्फ बोर्डाच्या निर्णयाच्या विरोधामध्ये उच्च न्यायालयामध्ये अपील देखील करता येणार आहे. ही तरतूद जी आजवर नव्हती आणि त्यामुळे खूप अडचणी होत होत्या, ती आता होणार आहे. मुळामध्ये वक्फ बोर्डाला हे अधिकार मिळालेत, ते कधी मिळाले, कसे मिळाले तेही आपण जाणून घेणार आहोत. दोन हजार तेरामध्ये काँग्रेसच्या नेतृत्वातील यू पी ए सरकारनं एकोणीसशे पंच्याण्णवच्या मूलभूत वक्फ कायद्यामध्ये सुधारणा करून वक्फ बोर्डांना काही अधिकार दिले आणि ते अमर्याद अधिकार दिले. सध्या कोणत्याही मालमत्ता वक्फ मालमत्ता म्हणून घोषित करण्याचा अधिकार मंडळाला मिळाला. ही मालमत्ता गरजू मुस्लिमांच्या कल्याणासाठी असेल असा युक्तिवाद त्यामध्ये करण्यात आला. मात्र या मालमत्तांचा जो वापर आहे तो प्रभावशाली लोक किंवा मोठी लोक स्वतःच्या फायद्यासाठी करत असल्याचं देखील दिसून आलं. अनेक मालमत्ता या बळजबरीनं वक्फ मालमत्ता म्हणून घोषित केल्याचा वादही चव्हाट्यावर आला. वक्फ मालमत्तांना विशेष दर्जा देखील देण्यात आला आणि म्हणून या ज्या सगळ्या अडचणी आहेत या लक्षात घेता आता हा सुधारणा येतोय. वक्फ बोर्डाच्या कारभारावर कोणते प्रश्न निर्माण झालेले आहेत तेही आपल्याला बघितलं पाहिजे. सरकारला कळलेलं आहे की राज्य वक्फ बोर्डाला कोणत्याही मालमत्तेवर हक्क सांगण्याचे व्यापक अधिकार आहेत आणि त्यामुळे बहुतेक राज्यांमध्ये अशा मालमत्तेचं सर्वेक्षण करण्यास विलंब होतो. मालमत्तेचा गैरवापर टाळण्यासाठी वक्फ मालमत्तेवर देखरेख ठेवण्यासाठी यापुढे जिल्हा दंडाधिकाऱ्यांना सहभागी करून घेण्याची शक्यता सरकारनं विचारात घेतलेली आहे. वक्फ बोर्डाच्या कोणत्याही निर्णयाच्या विरुद्ध केवळ न्यायालयामध्ये अपील करता येतं, परंतु अशा अपिलांवर निर्णय घेण्यासाठी कोणतीही कालमर्यादा नाही. न्यायालयाचा निर्णय अंतिम असतो आणि बोर्डानं कोणत्याही मालमत्तेवर स्वतःचा दावा केल्यास ते सिद्ध करणं फार कठीण जातं. वक्फ कायद्यामध्ये कलम पंच्याऐंशी म्हणतं की त्यांच्या निर्णयाला उच्च न्यायालयात किंवा सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिलं जाऊ शकत नाही. आतापर्यंत वक्फ मालमत्तांची चौकशी करायला ना राज्य, ना केंद्र सरकार आणि ना न्यायालय सक्षम होतं. महसुलाची चौकशी करणारी समिती असावी आणि वक्फमध्ये पारदर्शकता असावी अशी मागणी आता या माध्यमातून करण्यात येते आहे. वक्फ मालमत्ता ही केवळ मुस्लिमांच्या कल्याणासाठी असावी. एक प्रकारे वक्फ बोर्डावर माफियांनी कब्जा करू करू नये हा देखील यामागचा सगळा उद्देश आपल्याला बघायला मिळतोय. आता वक्फ बोर्डाच्या मालकीची एकूण मालमत्ता आहे तरी किती? वक्फ बोर्डाकडे आतापर्यंत नऊ लाख चाळीस हजार एकरमध्ये ही सगळी मालमत्ता पसरलेली आहे. त्याच्यामध्ये आपण बघतोय जंगम मालमत्ता सोळा हजार सातशे तेरा आहे आणि या मालमत्तांचं व्यवस्थापन आणि नियोजन राज्य वक्फ बोर्डाद्वारे केलं जातं. त्याचे तपशील जे आहेत ते वक्फ ॲसेट मॅनेजमेंट जे आहे त्या त्याच्यात मार्फत होतं. आता याच्यामध्ये याशिवाय सुमारे तीन लाख एकोणतीस हजार नऊशे पंच्याण्णव वक्फ मालमत्तांचं भौगोलिक माहिती ही जी आहे ती देखील जाहीर करण्यात आलेली आहे. वक्फ बोर्डाच्या मालमत्तेची अंदाजे किंमत जी आहे ती एक पूर्णांक दोन लाख कोटी रुपये आहे.
यासह waqf board ही सशस्त्र सेना आणि भारतीय रेल्वेची देशातली जी जमीन आहे त्याच्यापेक्षा जास्त जमीन ही वक्फ बोर्डाकडे आहे. उत्तर प्रदेशमध्ये सुन्नी बोर्डाकडे एकूण दोन लाख दहा हजार दोनशे एकोणचाळीस मालमत्ता आहेत, तर शिया शिया बोर्डाकडे पंधरा हजार तीनशे शहाऐंशी मालमत्ता आहेत. दरवर्षी या मालमत्तांमध्ये वाढ होताना आपल्याला बघायला मिळते आहे. एकूण waqf board म्हणजे देखील काय आणि त्यांचं काम कशा पद्धतीने चालतं, तर वक्फ कायदा हा मुस्लिम समाजाच्या मालमत्ता आणि धार्मिक संस्थांचं व्यवस्थापन आणि नियोजन करण्यासाठी बनवलेला कायदा आहे. या कायद्याचा मुख्य उद्देश वक्फ मालमत्तेचं योग्य संवर्धन आणि व्यवस्थापन सुरक्षित करणं हा आहे, जेणेकरून या मालमत्तांचा धार्मिक आणि धर्मादाय हेतूसाठीच वापर करता येईल. कलम कायदा एकोणीसशे चोपन्न नंतर दुरुस्त करून वक्फ कायदा एकोणीसशे पंच्याण्णव म्हणून तो पारित करण्यात आला. त्यानंतर दोन हजार तेरामध्ये कायद्यामध्ये काही बदल करण्यात आले आणि जे काही सर्वाधिकार आहेत, म्हणजे या कायद्याला जे एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये प्राप्त झालेले अधिकार होते ते सर्वाधिकार दोन हजार तेरामध्ये देण्यात आले. वक्फ बोर्डावर कोणते आरोप केले जात आहेत तेही आपण बघणार आहोत. वक्फ बोर्डावर काय बोर्ड बोर्ड कायद्यामध्ये सरकार सुधारणा करू शकत नाही असा एक प्रश्न खुद्द मुस्लिम समाजातील लोक विचारतायत. मंडळामध्ये केवळ शक्तिशाली लोकांचा समावेश केलेला आहे, भ्रष्टाचाराचे आरोप सुद्धा होत आहेत, पारदर्शकतेने व्यवस व्यवहार होत नाही आहेत. वक्फ बोर्डानं एकोणीसशे पंच्याण्णवच्या कायद्याचा मोठ्या प्रमाणामध्ये गैरवापर केल्याचं दिसून आलं आहे. waqf board निरंकुश पद्धतीनं त्यांचे अधिकाराचा गैरवापर करताय. वक्फ मालमत्तेची चुकीची नोंद असेल तर ती कशी काढली जाईल, म्हणजे वक्फ मालमत्ता आहे आणि कोण किती आहे हे ठरवणारं बोर्ड किंवा बोर्डाकडे काही व्यवस्था नाही आहे, अशा पद्धतीचे आरोप काही होत आहेत. आता विरोधकांकडून नेमकी का टीका होतीये या सुधे सुधारक विधेयकाला, तर हैदराबादचे खासदार आणि एम I एमचे प्रमुख असदुद्दीन ओवैसी यांनी असं म्हटलेलं आहे की वक्फ कायद्यातील ही दुरुस्ती वक्फ मालमत्ता बळ बळकावण्याचा उद्देश आहे. संविधानानं दिलेल्या धार्मिक स्वातंत्र्याच्या अधिकारावर हा हल्ला आहे. आर एस एसला सुरुवातीपासूनच वक्फ मालमत्ता ही बळकवण्याचा त्यांचा मनसुबा होता. आमच्या पूर्वजांनी त्यांच्या मालमत्तेचा मोठा हिस्सा दान केला आणि त्यांनी इस्लामिक कायद्यानुसार वक्फ केलं. जोपर्यंत वक्फ कायद्याचा संबंध आहे ती मालमत्ता आपल्या पूर्वजांनी दान केलेल्या धर्मादाय कामांसाठीच वापरली जाणं ही आवश्यक आहे, त्यामुळे ती असली पाहिजे. आता हे हे जे सुधार विधेयक आहे हे पारित होताना आज विरोधकांनी देखील खूप गदारोळ केलेला आहे, भूमिका मांडलेली आहे. आता आपण एम I एमचे जे काही खासदार आहेत असदुद्दीन ओवैसी त्यांनी विरोध केलेला आहे आणि त्यांनी असंही म्हटलेलं आहे की आज हा जो काही कायदा आहे तो आज संसदेमध्ये पारित केला जाईल, कारण या सरकारकडे संख्याबळ आहे आणि या संख्याबळाच्या जोरावर हा कायदा ते पारित करतील, परंतु आम्हाला हे मान्य नाही, कारण आमच्या अधिकारांवर ही गदा आहे आणि म्हणून आम्ही या कायद्याच्या जो सुधारित कायदा या कायद्याच्या विरोधामध्ये सर्वोच्च न्यायालयामध्ये याचा अपील करू असं देखील असदुद्दीन ओवेसी म्हणालेले आहेत. त्याचबरोबर विरोधकांनी यामध्ये काही सुधारणा, काही बदल सांगितलेले आहेत. हे बदल आता काही होणं मला वाटत नाही की हे बदल होतील, कारण संख्याबळाच्या जोरावर मोदी सरकार हा जो सुधारित कायदा आहे तो पारित करून घेईल. यापूर्वी देखील हा सुधारित कायदा हा संसदेमध्ये ठेवण्यात आलेला होता. खासदारांच्या सर्व खासदारांच्या यावर प्रतिक्रियाही घेण्यात आलेल्या होत्या. त्याच्यामध्ये काही जे बदल त्यांनी सांगितलेले होते ते बदल अंतर्भूत करण्यात आलेले आहेत, परंतु तरीही विरोधकांचा याला विरोध आहे. त्यांचं म्हणणं आहे की वक्फ बोर्डाचा जो एक अधिकार पहिल्यापासून दिला गेलेला आहे त्याच्यावरही कुठेतरी गदा आणण्याचा प्रकार आहे असं विरोधकांचं म्हणणं आहे. आता या सगळ्या विरोधकांचं संसदेमध्ये इथं रणकंदन तर सुरूच आहे, पण याला आता एक पाच सहा तास जातील अजून, हा कायदा पारितही होईल, हे सगळं आहे. पण या सगळ्या प्रकरणावरनं महाराष्ट्रामध्ये सुद्धा गदारोळ उडालेला आहे. महाराष्ट्रामध्ये भाजप आणि उद्धव ठाकरे शिवसेना यांच्यामध्ये जुंपलेली आहे. आता या कायद्याला उद्धव ठाकरेंची शिवसेना ही पाठिंबा देते का नाही देत यावरून आता रणकंदन सुरू झालेलं आहे. अर्थात मी याच्यावर एक वेगळा व्हिडिओ करणार आहे, तो सुद्धा तुम्ही नक्की आवर्जून पहा. पण माझा एकूणच हा वक्फ बोर्डावरचा वक्फ कायदा जो आहे, हा कायदा नेमका काय आहे, waqf board काय आहे, वक्फ बोर्डाचं कामकाज कसं होतं, हा सांगणारा जो काही व्हिडिओ आहे तो जर तुम्हाला आवडला असेल तर आमचा व्हिडिओ हा लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.